तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे संडे फंडे मंडे.
<laughs> तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि नाहीतर दररोज उठलं की सुटलं दोन शिंगा घालायची, दुसरं काय सुद्धा काम नव्हतं.
भारी
शाळेत गेलं की दोन शिंगा, जर नाही घातलं ना लय मारायचं. आज संडे म्हणलं फॅशन मध्ये इचरायचं, फॅशन बाजरायचं असं
हम्म, असे असे शिंग पहिल्या शाळेत
तू पण शाळेत अशीच घालत होती की काय बे, तसं नाही, असं घालत होती या.
ना बाई, मी नव्हती कारण माझी केस लय बारकी होती.
हा काय पण बोल,
हा, माझी केस मोठी नव्हतीच. तू वाढवली ती आता इतकी माझ्या, त्यामुळे तुला दोन शिंग घालायला लागते त्या.
हे पोर आहे.
इकडे एक शिंग की तिकडे एक शिंग. आमची केस बारकी होती तेव्हा आमच्याला आम्ही तर रिबीन लावायला लावायचे, रिबीन. मग पोरी अशा इथनं घालायच्या येणी रिबीन लावायची, इथनं काय काय अशा दुमडून यायची, एवढी मोठी केस होती.
आम्ही तसलं काय नाही. अय टांगत नाही बाबा, टांगल्यावर लय घाण दिसतंय.
टांगायची टांगायची शिंग. होय,
आम्ही नाही बाबा टांगत, नुसता घालायस कंटाळा येतोय, टांगणार आहे कोण? एक सुद्धा मुलगी टांगत नाही. एक आहे बर का, ती दररोज टांगून येते.
तर शाळेत चांगली भारी उलट सवय ती. तेल लावायचं डोक्याला पचपची ताने दोन येण्या घालायच्या. अशी केस भरभर भरभर उडत असली सटक लावते ती.
<laughs>
हा ना, दोन येण्या नाही तर घातली सटक लावते ती.
विदाऊट गेले की सुटकं लावते ती.
विदाऊट ते विदाऊटच असतच ना ती. तुम्हाला गणवेश कशाला काढलेत काय? विदाऊट जायसाठी काढलेत काय? फॅशन मध्ये काय फॅशन शो आहे काय तिथं?
होय, तुम्हाला पहिले विदाऊट येऊ देत होती
हम्म. मारत होते आम्हाला पण.
कधी? शाळा बुडवली का तू?
बुडवली असेल. <laughs>
बुडवली असेल तर अर्थ काय?
बुडवली असेल,
बुडवली का पण ती पण
बुडवली असेल तर ध्यानात नाही ना आता.
नाहीतर काय म्हणायची माहिती का, परवा दिवशी म्हणली की आम्ही शाळा अजिबात बुडवत नसतो, शाळा बुडव बुडवली ना ते.
असं तुमच्यासारख्या कुठली बुडवायला, तुम्ही सारखी शाळा शाळा बुडवता सारखी. आज कुठे जायचं मुली लगेच सुट्टी. आम्हाला तशी, तुम्हाला आता नुसती जात तर म्हणते ती शाळेत, आम्हाला हाणून शाळेत लावत होती माहिती.
आणि काय म्हणली,
तुम्हाला गाडी सोडायला, तुम्हाला तसले मस्तपैकी शाक माग घालायला दप्तर छान छान. आम्हाला दप्तर कसलं होतं माहिती का? पांढऱ्या पिशव्या होत्या, पांढऱ्या.
बाजाराच्या,
<laughs> बाजाराच्या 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 काय तसली शाळेची शाळेची पिशवी होती तसली पांढरी, आणि नाहीतर मग तसल्या वायरची पिशवी.
अगं बाजारला आणतो तसले म्हणते मी. बाहेर
तुमची चांगलं आहे आपली, तुम्हाला शाक भारी भारी, टिफिन बॅग, दोन तळी तीन तळी, आम्हाला एक तळी डबा होता.
त्यातच न्यायचं का सगळं?
हम्म
आम्हाला नाही बाबा तसलं चालत, खाली चपातींवर आमटी असलीच पाहिजे.
तुमची आयुष्य आहे आता.
तसं उग एकातच भिजाक भिजाक चपात्या होत्या त्या.
तुम्हाला चांगली शाक द्या, परत कंपास तुम्हाला नवीन नवीन. आम्हाला एक एकदा आणले की आम्हाला ते दोन तीन वर्ष जायचं.
मी कुठं आणलं ह्या वर्षी?
तुमच्या आईचा
बर, आम्ही दहा रुपयावाला साधं पेन वापरतो, तू तू हिरो पेन वापरलाय. बघ मग
हिरो पेन वापरला पस्तीस रुपयाला तर होता ना तवा.
आता कितीला आहे? आता हा दीडशे रुपयाला.
आता कितीला काय माहित नाही. तुम्हाला पाण्याला बाटली चांगली थर्मासवाली
दीडशे एकच आहे, दुसरी बघितला का कसली देते मी
कसली नव्हती का असं ते आता तुझे तुझा प्रश्न आहे ती. आम्हाला साधी बिसलरी बी नव्हती, आम्ही टाकीला पाणी प्यायचो.
टाकीला.
हम्म तुमची आपली आयुष होती
तुमच्या कधी सुटायची
पाच वाजता.
आणि जायची कधी? तुमच्या शाळेचा गणवेश कितीला कसला होता ग?
पांढरं वरती पांढरं आणि खाली स्कर्ट वेगळं, त्याचा कलर कसला होता.
मला काय माहिती आता.
तर दिव्या लागली इचरा फॅशन मध्ये, पण फॅशन मध्ये इचरले काय इचरले बाबा, जुट्टा घातला एक
अगं जुट्टा घातलेला बरं, पण ते दोन वेळा टांगलेल्या
बारीक आहे दोन शिंग.
घालू अजून मग काय बाबा.
तर चला बाय बाय.
बाय
तुम्ही शाळेत जात होता का नव्हता दिव्याला सांगा कमेंट करून.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
आणि फॉलो करायला विसरू नका.
तुमचा सपोर्ट.
आम्हाला द्या.
Bye bye.
Bye bye.